दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार अमर पाटील यांच्या प्रचारार्थ रविवारी 10 नोव्हेंबर रोजी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं आहे.
251 दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तथा महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार श्रीयुत अमर रतिकांत पाटील यांच्या प्रचारार्थ शिवसेनेचे कुटुंब प्रमुख, माजी मुख्यमंत्री तथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या जाहीर सभेचं आयोजन दक्षिण सोलापूरचे माजी आमदार रतिकांत पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत रविवारी 10 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 5 वाजता भंडारी स्पोर्ट्स ग्राउंड, जुळे सोलापूर इथं करण्यात आला आहे. या जाहीर सभेला सर्व महाविकास आघाडीचे नेते, कार्यकर्ते, शिवसैनिक आणि मतदार बंधू भगिनींनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन उपनेत्या अस्मिता गायकवाड, उपनेते शरद कोळी, उपजिल्हाप्रमुख संतोष पाटील यांनी केलं आहे. याबाबत अधिक माहिती त्यांनी पत्रकार परिषदेत दिली.
कुटुंब प्रमुख, शिवसेनेचे पक्षप्रमुख, माजी आणि भावी लोकप्रिय मुख्यमंत्री सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब हे उद्या सोलापूर येथे येत आहेत. त्यांचं आगमन दुपारी 3:30 वाजता सोलापूर विमानतळावर होईल. तेथून ते सांगोल्याकडे रवाना होतील आणि सांगोल्याची सभा करून त्यानंतर संध्याकाळी 6:30 वाजता ते पुन्हा सोलापूर येथे सभेसाठी येणार आहेत. तर आपण सर्वांनी म्हणजे सोलापुरामध्येच नाही, सोलापुरातील नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील प्रत्येक कान शिवसेना पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांचे विचार ऐकण्यासाठी आतुर आहे. सोलापूरचा प्रत्येक नागरिक त्यांना पाहण्यासाठी आतुर आहे. शिवसैनिक त्यांच्या आगमनासाठी आतुर आहेत. या सगळ्यांना मी आग्रहाची विनंती करते की आपण सर्वजण मोठ्या संख्येने या सभेला उपस्थित राहावं आणि उद्धव साहेबांचं मार्गदर्शन आपण स्वतः ऐकणं हे मोठी काळाची गरज आहे. कारण उद्धव साहेब जे मार्गदर्शन करतायत ते संपूर्ण महाराष्ट्राच्या हिताचं मार्गदर्शन आहे आणि महाराष्ट्राच्याच नव्हे तर संपूर्ण जनहितासाठी हे मार्गदर्शन फार महत्त्वाचं आहे. आपण सर्वांनी मोठ्या संख्येने या सभेला उपस्थित राहावं अशी एक शिवसेनेची उपनेता म्हणून आपल्याला आग्रहाचं निमंत्रण देते. सभा ही भंडारी ग्राउंड येथे सभा असणार आहे संध्याकाळी 7 वाजता आणि या सभेसाठी महाविकास आघाडीचे सगळे नेते उपस्थित राहणार आहेत, सोलापुरातील आणि महाराष्ट्रातील.
उद्धवसाहेब ठाकरे हे उद्या नांदेडवरून विमानाने सोलापूर विमानतळावर येणार आहेत. तिथून 4 वाजता सांगोला इकडे जाणार आहेत. सांगोला दीपक आबा साळुंके यांची सभा करून परत 5:30ला परत सोलापूरला दक्षिणला सभा होणार आहे जुळे सोलापूरमध्ये, त्या दक्षिण जुळे सोलापूरला भंडारे ग्राउंड अमर पाटील यांच्या प्रचारार्थ
किती वाजता?
संध्याकाळी 6:30च्या आसपास आहे.